नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. चला तर स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. बघा काय करणार आहे मी आज आणि कसं काय ते तुम्हाला सगळं सांगते. चला मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आहे आता उन्हाळ्याचं म्हणजे खूप दिवसापासून चालू झालं आहे, जवळपास 2 महिन्यापासून बायकांची तयारी चालू झाली बऱ्याचशा आपल्या बहिणींची की कुरडया वगैरे पापड वगैरे तर करताय सगळ्याजणी. तसंच माझं झालं आहे बरं का सगळं. कुरडया मी काही करणार नव्हते कारण की सिटीमध्ये खूप प्रॉब्लेम आहे, कारण की चूल कुठं करणार, सरपण कुठून आणणार, काय असं तसं, तर मी कॅन्सल केलेलं होतं. पण मग आता आमच्या सगळ्या म्हणताय मावशी वगैरे शेजारच्या तर कर म्हणे, त्यांचे झालेलं आहे बाकीच्यांच्या, तर त्या म्हणताय आम्ही करू लागू तुला, तू कर, तर त्यांच्या याने मी टाकते. बघा तुम्ही मी गहू बघा तुम्ही मी 1.5 पायल्याचे करणार आहे कुरडया, कारण की एक वर्षभर लागतं बरं का. मस्तपैकी छान आदुलीने मोजून घेतलेले, तर 3 आदुले गहू घेतलेले मी. हे 1.5 पायली गहू आहे आपले. बघा आता ते स्वच्छ धुवून, स्वच्छ असे धुवून आणि भिजवायचे आपल्याला. मी गहू धुवून घेते. हे बघा मस्त छानपैकी पारंपरिक पद्धतीने आमचं कुरडया चालू झालेलं आहे. गहू चुरत आहे आम्ही, इकडे असे आहे, इकडे हे चुरून झालेले सगळे गहू, हे बाकी आहे आणखी. असं छान मस्त पद्धतीने चालू केलेलं आहे. बघू शकता, हे बघा बघू शकता. तर आपल्या कुरडया आज करायच्या आहे आपल्याला. असं मस्त छान पद्धतीने मी बाहेर चूल केलेली आहे, बघू शकता. असं मस्त छानपैकी इकडे मी पाणी ठेवलंय बरं का आता कुरडयासाठी, उकळी येऊस तोपर्यंत. कसं वाटतंय नक्की व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा. बघत राहा कशा केल्या आम्ही कुरडया. झाल्या बरं का आपल्या कुरडया आता, तर तुम्ही बघू शकता. आता हा पसारा हे एवढं आता आवरायचं आहे. इकडे मोठं पातेलं चीक हटायचं. खूप छान मस्त झाल्या होत्या कुरडया, अजिबात खाली वगैरे काहीच लागलेलं नव्हतं आणि झाल्या पण खूप छान. हे बघा आता दाखवते मी तुम्हाला, खूप मस्त आणि छान झाल्या, पांढऱ्या शुभ्र पण खूप झाल्या.
कारण की आमच्या चीक हाटणाऱ्या मावशी त्या खूप म्हणजे खूप अनुभवी आहेत आणि खूप छान पण केले आहेत बरं का त्यांनी सगळंच. आणि सगळं त्यांनी करून घेतलंय, मी फक्त हाताखाली होते आणाय न्यायला, बाकी सगळं त्यांनीच केलंय. बघा कसे झालेले आहे. दिसते पण छान आहे मस्त आणि अजिबात खाली वगैरे काही लागलेलं नाहीये. नक्की सांगा कमेंट करून कशा झाल्या. बघा खूप असं छान पद्धतीचे मस्त. पूर्ण आम्ही असं म्हणजे हेच केलं, दळून वगैरे पण नव्हतं बाहेरून आणलेलं. ते जे बाहेरून गिरणीवरून आणतात ना गहू चुरून, तर तसं काही केलेलं नव्हतं मी हेच केलं होतं, घरीच चुरले गहू पण. कलर पण खूप छान आलेला आहे. बघा कसं वाटतंय तुम्हाला, नक्की कमेंट करून सांगा. हे बघ उलटते पण आहे आणि ते ना पायाच्या स्वराने केलेलं आहे ना, त्यामुळे खूप छान झाले, मस्त उलटतंय कुरड्या, अजिबात तुकडे वगैरे काहीच नाही होते. बघू शकता. तर मी हे सगळं उलटून घेते, कारण की ना नंतर उलटणार नाही, त्या चिटकण्याची त्याची भीती वाटते, त्यामुळे मी सगळ्या पलटी मारून घेते आताच.
बघा छान पण झालेलं आहे आणि मेन म्हणजे खरंच अनुभवी लागतात.
खूप छान मस्त पांढऱ्या शुभ्र कुरड्या झालेल्या आहे आणि जवळपास 1.5 पायलीमध्ये 350 कुरड्या झालेल्या आहेत आपल्या.
चीक पण खूप छान हटला बरं का, अजिबात असं अजिबात टाकायला जड गेल्या नाही त्या कुरड्या.
आणि छान पण उठल्या मस्त, मी तळून पण बघितल्या तर पांढऱ्या शुभ्र मस्त झाल्या होत्या. नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.